माझ्या प्रिय देशवासियांनो, नमस्कार. उद्यापासून शक्तीच्या उपासनेचं पर्व नवरात्रीचा आरंभ होत आहे. तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. नवरात्रीच्या पहिल्या दिवसापासून देश आत्मनिर्भर भारत अभियानासाठी आणखी एक महत्त्वपूर्ण आणि मोठं पाऊल उचलत आहे. उद्या म्हणजे नवरात्रीच्या पहिल्या दिवशी बावीस सप्टेंबरला सूर्योदयाच्या साथीनच next generation G S T सुधारणा लागू होतील. एका प्रकारे उद्यापासून देशात जी एस टी बचत उत्सव सुरू होत आहे. या जी एस टी बचत उत्सवात तुमची बचत वाढेल आणि तुम्ही आपल्या आवडीच्या वस्तू आणखी सहजतेनं खरेदी करू शकाल. आपल्या देशातील गरीब, मध्यमवर्गीय लोक, नवमध्यम वर्ग, तरुण, शेतकरी, महिला, दुकानदार, व्यापारी, उद्योजक या सर्वांनाच या बचत उत्सवाचा खूप फायदा होईल. म्हणजे सणासुदीच्या या काळात सर्वांचंच तोंड गोड होईल. देशातल्या प्रत्येक कुटुंबाचा आनंद वाढेल. मी देशातल्या कोट्यवधी कुटुंबांचं next generation G S T सुधारणा आणि या बचत उत्सवासाठी खूप खूप अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो. या सुधारणा भारताच्या विकासगाथेला गती देईल, व्यवसाय अधिक सुलभ बनवेल, गुंतवणुकीला अधिक आकर्षक बनवेल आणि प्रत्येक राज्याला विकासाच्या घोडदौडीत बरोबरीचा साथीदार बनवेल.
मित्रांनो, जेव्हा वर्ष दोन हजार सतरामध्ये भारतानं जी एस टी सुधारणांच्या दिशेनं पाऊल टाकलं होतं, तेव्हा एक जुना इतिहास बदलण्याची आणि एक नवा इतिहास रचण्याची एक सुरुवात झाली होती. अनेक दशकं आपल्या देशाची जनता, तुम्ही सर्वजण, देशाचे व्यापारी वेगवेगळ्या कराच्या विळख्यात अडकले होते. जकात, प्रवेश शुल्क, विक्री कर, सीमा शुल्क, व्हॅट, सेवा कर असे अनेक अनेक डझनभर कर आपल्या देशात होते. एका शहरातून दुसऱ्या शहरात माल पाठवायचा असेल तर न जाणे किती तपासणी नाके पार करावे लागत, कित्येक अर्ज भरावे लागत असत, किती साऱ्या अडचणी होत्या. प्रत्येक ठिकाणी कराचे वेगवेगळे नियम होते. मला आठवतंय, जेव्हा दोन हजार चौदामध्ये देशानं मला पंतप्रधान पदाची जबाबदारी दिली होती, तेव्हा त्या सुरुवातीच्या काळात एका विदेशी वृत्तपत्रात एक रोचक उदाहरण छापून आलं होतं. त्यात एका कंपनीच्या अडचणींचा उल्लेख होता. त्या कंपनीनं म्हटलं होतं की त्या कंपनीला जर बंगळुरू इथून पाचशे सत्तर किलोमीटर दूर हैदराबादला आपला माल पाठवायचा असेल तर ते इतकं अवघड होतं की त्यांनी विचार केला आणि त्यांनी सांगितलं की त्या कंपनीला हे अधिक सोयीचं होतं की आधी आपलं सामान बंगळुरूहून युरोपला पाठवायचं आणि मग तेच सामान युरोपहून हैदराबादला पाठवायचं. मित्रांनो, कर आणि टोलच्या जंजाळामुळे ही तेव्हाची स्थिती होती. आणि मी तुम्हाला फक्त एका जुन्या उदाहरणाची आठवण करून देतोय. तेव्हा अशा लाखो कंपन्यांना, लाखो कोट्यवधी देशवासियांना वेगवेगळ्या करांच्या जंजाळामुळे रोज त्रास व्हायचा.
सामान एका शहरातून दुसऱ्या शहरात पोहोचवण्याच्या मध्ये जो खर्च वाढायचा तोही गरिबाला सोसावा लागायचा. तुमच्यासारख्या ग्राहकांकडून वसूल केला जायचा. मित्रांनो, देशाला या स्थितीतून बाहेर काढणं खूप गरजेचं होतं. म्हणून जेव्हा तुम्ही आम्हाला दोन हजार चौदामध्ये संधी दिली तेव्हा आम्ही जनहितात, देशहितात जी एस टीला आपली प्राथमिकता बनवली. आम्ही प्रत्येक हितधारकाशी चर्चा केली. आम्ही प्रत्येक राज्याच्या प्रत्येक शंकेचं निरसन केलं. प्रत्येक प्रश्नाचं उत्तर शोधलं. सर्व राज्यांना, सर्वांना सोबत घेऊन स्वतंत्र भारताची इतकी मोठी कर सुधारणा शक्य होऊ शकली. हा केंद्र आणि राज्यांच्या प्रयत्नांचाच परिणाम होता की देश डझनभर करांच्या जंजाळातून मुक्त होऊ शकला आणि संपूर्ण देशासाठी समान व्यवस्था निर्माण झाली. एक राष्ट्र एक कर हे स्वप्न साकार झालं. मित्रांनो, सुधारणा ही एक निरंतर चालणारी प्रक्रिया असते. जेव्हा काळ बदलतो, देशाची गरज बदलते, तेव्हा नेक्स्ट जनरेशन सुधारणाही तितक्याच आवश्यक असतात. यासाठी देशाच्या वर्तमान गरजा आणि भविष्याची स्वप्न पाहता जी एस टीच्या या नव्या सुधारणा लागू होत आहेत. नव्या स्वरूपात प्रामुख्यानं आता फक्त पाच टक्के आणि अठरा टक्क्यांचेच कर स्लॅब राहणार आहेत. याचा अर्थ दैनंदिन वापराच्या वस्तू आणि स्वस्त होतील. खाण्यापिण्याचं सामान, औषधं, साबण, ब्रश, पेस्ट, आरोग्य आणि जीवन विमा असे अनेक सामान, अनेक सेवा एकतर करमुक्त होतील किंवा केवळ पाच टक्के कर द्यावा लागेल. ज्या सामानांवर आधी बारा टक्के कर लागायचा त्यातून नव्याण्णव टक्के म्हणजे जवळपास शंभर टक्क्याच्या आसपास नव्याण्णव टक्के वस्तू आता पाच टक्क्यांच्या कक्षेत आल्या आहेत. मित्रांनो, गेल्या अकरा वर्षात देशातल्या पंचवीस कोटी लोकांनी गरिबीला हरवलं आहे, गरिबीला पराभूत केलं आहे आणि दारिद्र्यातून बाहेर येत पंचवीस कोटींचा एक खूप मोठा समूह नवमध्यम वर्गाच्या रूपात आज देशात खूप मोठी भूमिका वठवत आहे. या नवमध्यम वर्गाच्या स्वतःच्या आकांक्षा आहेत, त्यांची स्वतःची स्वप्न आहेत. यावर्षी सरकारनं बारा लाख रुपयांपर्यंतचा प्राप्तिकर करमुक्त करून एक भेट दिली आहे. आणि हे स्वाभाविकच आहे, जेव्हा बारा लाखापर्यंतचा प्राप्तिकराचा दिलासा मिळतो तेव्हा मध्यम वर्गाच्या जीवनात कितीतरी मोठा बदल घडून येतो, कितीतरी सुलभता, सोय होते. आणि आता गरिबांची वेळ आली आहे, नवमध्यम वर्गाला. आता गरिबांना, नवमध्यम वर्गाला, मध्यम वर्गाला एक प्रकारे दुहेरी भेट मिळत आहे. जी एस टी कमी झाल्यानं आता देशातल्या नागरिकांकरिता आपली स्वप्न पूर्ण करणं आणखी सोपं होईल. घर घेणं, टी व्ही, फ्रीज खरेदी करणं असो, स्कूटर, बाईक, कार खरेदी करणं असो, आता या सर्वांवरचा खर्च कमी होईल. तुमच्यासाठी सहल फिरणंही स्वस्त होईल, कारण बहुतांश हॉटेल्सच्या खोल्यांवरील जी एस टी ही कमी केला आहे. मित्रांनो, मला याचाही आनंद आहे की दुकानदार बंधू भगिनींनी जी एस टी सुधारणांबाबत ते उत्साहित आहेत. जी एस टी सुधारणांमध्ये झालेली मोठी कर कपात ग्राहकांपर्यंत पोहोचवण्यासाठी ते प्रयत्न करतायत. अनेक ठिकाणी आधीचे दर आणि आताचे दर असे फलक लावले आहेत. मित्रांनो, आम्ही नागरिक देवो भव या मंत्राबरोबर या मंत्राबरोबर मार्गक्रमण करत आहोत, next generation G S T सुधारणांमध्ये याची स्पष्ट झलक दिसते आहे.
दिखाई देती।
जर का आपण प्राप्तिकरातली सूट
छूट
आणि जी एस टी मधली सूट एकत्र केली तर एका वर्षात जे निर्णय झालेत
हैं,
त्यामुळे देशातल्या जनतेची अडीच लाख कोटी रुपयांपेक्षा अधिकची बचत होईल. म्हणून तर मी म्हणतोय हा बचत उत्सव आहे. मित्रांनो, विकसित भारताचं उद्दिष्ट साध्य करण्यासाठी आपल्याला आत्मनिर्भरतेच्या मार्गाचाच अंगीकार करावा लागेल आणि भारताला आत्मनिर्भर बनवण्याची खूप मोठी जबाबदारी आपल्या एम एस एम ई म्हणजेच आपल्या सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योगांवरही आहे.
पर भी है।
जे देशातल्या लोकांच्या गरजेचं आहे, जे देशात तयार होऊ शकतं, अशा सगळ्या वस्तू आपण देशातच बनवायला हव्यात. मित्रांनो, जी एस टीचे दर कमी झाल्यानं तसंच नियम आणि प्रक्रिया सोप्या झाल्यानं
और आसान बनने से
आपल्या एम एस एम ई क्षेत्रांना, आपल्या लघु उद्योगांना, कुटीर उद्योगांना खूप मोठा लाभ मिळणार आहे. त्यांची विक्री वाढणार आहे आणि करही कमी द्यावा लागणार आहे. म्हणजे त्यांनाही दुहेरी फायदा होणार आहे. आणि म्हणूनच आज माझ्या एम एस एम ई, लघु उद्योग, सूक्ष्म उद्योग, कुटीर उद्योग असो, अशा सर्वांकडून पुष्कळ अपेक्षा आहेत. आपल्याला माहीत आहे की जेव्हा भारत समृद्धीच्या शिखरावर होता तेव्हाही भारताच्या अर्थव्यवस्थेचा मुख्य आधार आपले एम एस एम ई क्षेत्र होते, आपले लघु उद्योग आणि कुटीर उद्योग होते. भारताची उत्पादनं, भारतात तयार होत असलेल्या वस्तूंची गुणवत्ता अत्यंत उत्तम होती.
हा गौरव आपल्याला परत आणायचा आहे.
हमें उस गौरव को वापस पाना है।
आमचे लघु उद्योग जे तयार करतील ते जगात प्रत्येक कसोटीवर उत्तम असावेत, सर्वोत्तम असावेत.
हमारे लघु उद्योग जो बनाए वो दुनिया में हर कसौटी पर बेस्ट, उत्तम से उत्तम।
आपण ज्याचं उत्पादन करू ते जगात
हम जो मैन्युफैक्चर करें वो दुनिया में आन बान शान के साथ बेस्ट के सारे पैरामीटर को
अभिमानानं सर्वोत्तमाच्या सगळ्या निकषांची पूर्तता करणारं असावं.
हमारे प्रोडक्ट्स की क्वालिटी दुनिया में भारत की पहचान,
आपल्या उत्पादनांची गुणवत्ता जगात भारताची ओळख उंचावणारी, भारताचा गौरव वाढवणारी असावी.
भारत का गौरव बढ़ाए।
हे उद्दिष्ट घेऊन आपल्याला काम करायचं आहे.
हमें इस लक्ष्य को लेकर काम करना।
मित्रांनो, देशाच्या स्वातंत्र्य लढ्याला जशी स्वदेशीच्या मंत्रानं ताकद दिली होती, तशीच देशाच्या समृद्धीलाही याच स्वदेशीच्या मंत्रानं शक्ती मिळणार आहे.
देश की स्वतंत्रता को जैसे स्वदेशी वैसे ही स्वदेशी के शक्ति मिले।
आज आपल्याही नकळत आपल्या आयुष्यात दैनंदिन गरजांशी संबंधित अनेक परदेशी वस्तूंचा शिरकाव झाला आहे.
जाने अनजाने हमारी रोजमर्रा की बहुत सी विदेशी चीजें जुड़ गई, हमें पता तक नहीं।
आपल्या खिशातला साधा कंगवा परदेशी की स्वदेशी हेही आपल्याला माहीत नसतं.
हमारे जेब में कंघी विदेशी है कि देसी हमें पता ही नहीं। हमें इनसे भी मुक्ति
यातूनही आपल्याला मुक्ती मिळवायची आहे. आपण जे सामान खरेदी करू ते मेड इन इंडियाच असेल.
इसमें हमारे
त्यासाठी आपल्या देशातल्या तरुणांनी श्रम केले असतील, आपल्या देशातल्या युवक युवतींनी घाम गाळला असेल.
हमारे देश का हमें हर घर को
आपल्याला प्रत्येक घराला स्वदेशीचं प्रतीक बनवायचं आहे.
प्रतीक बना, हर दुकान
प्रत्येक दुकान स्वदेशीनं सजलेलं असायला हवं.
गर्व से ये स्वदेशी,
अभिमानानं म्हणा, हे स्वदेशी आहे. अभिमानानं सांगा, मी स्वदेशी वस्तूंची खरेदी करतो.
मैं मैं की बिक्री
मी स्वदेशी सामानाची विक्रीही करतो. ही प्रत्येक भारतीयाची वृत्ती बनली पाहिजे.
हर भारतीय का मिजाज बने
जेव्हा हे होईल त्यावेळी भारत जलद गतीनं विकसित होईल.
होगा। तेजी
आज मी सर्व राज्य सरकारांना आवाहन करतो की त्यांनी आत्मनिर्भर भारताच्या या अभियानात, स्वदेशीच्या या अभियानात
मेरा आज सभी राज्य सरकारों से भी आत्मनिर्भर भारत के इस अभियान के साथ, स्वदेशी के इस अभियान के साथ अपने राज्यों में मैन्युफैक्चरिंग को गति दे, पूरी ऊर्जा से, पूरे उत्साह
त्यांच्या राज्यात उत्पादनाला गती द्यावी आणि पूर्ण ऊर्जेनं आणि उत्साहानं सहभागी व्हावं.
निवेश के लिए
गुंतवणुकीसाठी वातावरण निर्माण करावं. जेव्हा केंद्र आणि राज्य एकत्र मिळून पुढे जातील तेव्हा आत्मनिर्भर भारताचं स्वप्न पूर्ण होईल.
राज्य मिलकर आगे तो आत्मनिर्भर
भारतातील प्रत्येक राज्य विकसित होईल, भारत विकसित होईल.
भारत का हर राज्य भारत इसी भावना के साथ
याच भावनेनं मी पुन्हा एकदा या बचत महोत्सवाच्या अनेकानेक शुभेच्छा देऊन माझं भाषण संपवतो. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना नवरात्री आणि जी एस टी बचत महोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. खूप खूप धन्यवाद.